ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड नगराध्यक्ष पदासाठी दयानंद काणेकर यांचा अर्ज दाखल. चंदगड नगराध्यक्ष पदासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक दयानंद काणेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. मागील पाच वर्षात प्राची दयानंद काणेकर यांच्या नेतृत्वाखालील नगर परिषदेत विविध लोकोपयोगी धाडसी निर्णय घेऊन चंदगड शहराचा विकासात्मक कायापालट करण्यात आला आहे.
नगरसेवक तसेच विरोधी नगरसेवकांना विश्वासात घेऊन सुमारे पासष्ट कोटीची विकास कामे पूर्ण करण्यात आली. याशिवाय चंदगड अर्बन बँक आर्थिक अडचणीत असताना काणेकर यांनी सभासदांशी संवाद साधत बँक पुन्हा नफ्यात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. महिला, युवक आणि नागरिकांसाठी विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा उपक्रम यांच्या माध्यमातून त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवत सामाजिक पुढाकार सुरू ठेवला आहे. चंदगड शहरात सर्वसामान्यांच्या मदतीला तत्पर असणारे नेते म्हणून त्यांची ओळख वर्षानुवर्ष अधिक दृढ होत चालली आहे. विरोधकांसाठीही मदतीचा हात पुढे करणारे सहकार्यशील म्हणून नेतृत्व म्हणून त्यांना विशेष मान्यता आहे. नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल होताच त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.